मंडळी, विधानसभा निवडणुकीत यश मिळाल्यानंतर भाजपाने आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर लक्ष केंद्रित केले आहे. यातच सदस्य नोंदणी आणि जिल्हा अध्यक्षांची निवड हे महत्त्वाचे मुद्दे पक्षाच्या अजेंड्यावर आहेत. अहिल्यानगरमध्ये यासाठी मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. जिल्हा अध्यक्षपद कुणाला द्यायचं यावर मंथन सुरू झालं आहे. यासाठी पक्षाने काही निकष ठरवले आहेत. याची माहिती भाजपाचे महामंत्री विजय चौधरी यांना दिली आहे. जिल्हा अध्यक्षपदासाठी उमेदवार पक्षाशी प्रामाणिक असला पाहिजे. जनतेशी बांधिलकी तसेच कार्यकर्त्यांची नाळ जोडलेली पाहिजे. पक्षासाठी वेळ व पैसे खर्च करणारा नेता असणे आवश्यक आहे. म्हणजेच पक्षासाठी बऱ्या अर्थाने झटणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी मिळणार आहे, अशी स्पष्ट भूमिका भाजपाचे महामंत्री विजय चौधरी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना मांडली आहे. भाजपाच्या संघटन पर्व दौऱ्याअंतर्गत महिला अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यातील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक चौधरी व प्रदेश पदाधिकारी रवींद्र अनासपुरे यांच्या उपस्थितीत झाली. बैठकीला विक्रम पाचपुते, मोनिका राजवळे, शहर जिल्हा अध्यक्ष अभय आगरकर, दक्षिण जिल्हा अध्यक्ष दिलीप भासलिंग, प्रदेश सचिव अरुण मुंडे, शहर उपाध्यक्ष बाबासाहेब सानप, प्रदेश सदस्य भानुदास बेरड आदी उपस्थित होते. भाजपाने आगामी संघटन पर्वाच्या पार्श्वभूमीवर शहराध्यक्ष, उत्तर व दक्षिण जिल्हा अध्यक्ष यांच्या निवड प्रक्रियेला सुरुवात केली आहे. 15 ते 25 एप्रिल दरम्यान या नियुक्त्या करण्यात येणार असून भाजपाने या निवड प्रक्रियेसाठी विशेष निकष काढलेले आहेत. जिल्हा अध्यक्षांच्या निवडीसाठी भाजपाने निकष लावले असून यामध्ये प्रामाणिकतेबरोबरच निष्ठावान, विचारांवर चालणारा, वेळ आणि पैसे खर्च करणारा हे प्रामुख्याने निकष राहतील, अशी माहिती भाजपाचे महामंत्री विजय चौधरी यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.